नमस्कार मंडळी, मी अजिता. आज इलेक्शनचा दिवस. नंबर नेमका लवकर लागला आणि हाती भरपूर वेळ होता. सासूबाईंना पण बरेच दिवसात कुठे फिरायला नेलं नव्हतं. म्हटलं चला आपण मस्त मिऱ्या बंदरला जाऊन बसूया. ही जागा माझ्या अत्यंत आवडीची. सुकून म्हणजे मीर्या बंदर. जेव्हा जेव्हा शक्य होतं या ठिकाणी आम्ही येऊन बसतो. खूप छान वाटतं. सकाळची वेळ होती, नुकताच सूर्योदय होत होता, त्यामुळे वातावरणातील बदल अतिशय सुंदर होता. अथांग समुद्र, सकाळची वेळ आणि आपण एखाद्या समुद्रकिनारी एखाद्या बंदरावर उभं राहून तो निसर्गाचा आस्वाद घेणं याच्यासारखं भाग्य ते काय, बरोबर ना? आपला समुद्र आपल्याला किती काय काय देतो आणि स्वतःच्या पोटात काय काय घेतो. समुद्राकडे बघताना कित्येक विचार मनात येतात. या लाटा येऊन किनाऱ्यावर आपटतात आणि परत गप्प आतमध्ये जातात परत येण्यासाठी. सासूबाई बघा कित्येक दिवसाने या निसर्गाचा आनंद घेत होत्या. थोड्या वेळाने आम्ही निघालो. तिथेच शेजारी एक मस्त झोपाळा आहे आणि बसायला बेंचीस आहेत. तिथेच अगदी बाजूला तोच सेम किनारा, तिथे आम्ही आलो. सासूबाई बघा किती मजेत आहेत माझ्या. भरपूर बोटी होत्या. सकाळची अशी सूर्यकिरणं पडत होतीत आणि माझा इथे वॉक सुरू होता. किती भारी ना? आम्ही रत्नागिरीकर खूप भाग्यवान. आम्हाला समुद्र खूप जवळ, आम्हाला कायम त्याचा आनंद घेता येतो. ही आमच्यासाठी एक पर्वणी असते. इथे शेजारीच खूप घरी घरं आहेत. किनाऱ्यावर असणाऱ्या घरांचा मला खूप हेवा वाटतो. काय भाग्य आहे त्यांचं, रोज हे पाहायला मिळतं त्यांना. खूप सुंदर. आजची सकाळ खूप छान साजरी झाली आमची. येताना हे असं परत सृष्टी सौंदर्य डोळ्यात साठवत आम्ही सासू सुना निघालो. तुम्ही पण नक्की इथे फिरायला या. Thank you.